आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो
साहेबांनी काय करावं, त्याला येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन गोळ्या घालावं, त्याला 2-3 गोळ्या द्यावा खायला, नाही ते पागल होईल. त्याला 2-3 गोळ्या देणं खूप गरजेचं आहे. त्याला गोळ्याची आवश्यकता आहे आता, नसता ते टकोऱ्यावर चालू शकतं थोड्याच दिवसात. ते बधीर झालं, बधीर. मी त्याला चॅलेंज केलं ना, आज पुन्हा करतो. जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी इथं बसलो तिथपर्यंत माझी नार्को टेस्ट करा, जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब, तरी मी जिवंत समाधी घेईन, नसता त्याने घ्यायची, नसता त्याने घ्यायची, जिवंत समाधी त्याने घ्यायची.